माध्यमिक शिक्षण विभागातील लिपिक शहा यांनी विनंतीपर बदली मागितल्यामुळं त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं आहे.
जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये संजय बाणूर यांच्या ठिकाणी काम करीत असलेले लिपिक शहा यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी कार्यमुक्त केलं आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक महिन्यापासून शहा हे माध्यमिकचे कामकाज पाहत होते, परंतु शहा यांनी स्वतःहून विनंती बदली मागितल्यानं शिक्षणाधिकारी यांना नाईलाजास्तव त्यांना कार्यमुक्त करावं लागलं. बाणूर यांची प्राथमिक शिक्षण विभागामध्ये बदली केल्यानंतर त्यांच्या जागी शहा यांना सामान्य प्रशासन विभागाने माध्यमिक शिक्षण विभागात नियुक्ती केली होती. बाणूर हे माध्यमिकमधील पदभार झाले आहेत, परंतु ज्या कर्मचाऱ्यांना कामाची माहिती कळत आहे तोवर तो कर्मचारी बदलून जात असल्यानं नवीन आलेल्या शहांना काम करण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. परंतु शहा यांना कामाची पद्धत माहीत झाल्यानंतर माध्यमिक शिक्षण विभागातील कामाची आता कुठे घडी बसत असल्याची स्थिती दिसत होती. परंतु आता शहा यांनी सामान्य प्रशासन विभागाला विनंती करून आहे त्या विभागात बदली करण्याची मागणी केल्याने आता माध्यमिक मधील कामकाजाची घडी पुन्हा विस्कळीत होणार आहे हे निश्चित.